तर बघा मैत्रिणींनो, उन्हाळा आला आणि बाजारामध्ये जर कैऱ्या आल्या की आपली घाई होते की लोणचं घालायचे. तर आपण अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या आवडीनुसार आपण लोणचं घालतो. आता मार्केटमध्ये लोणचं मिळतं, पण अगदी जसं असेल तसं आपल्याला खावं लागतं. पण आपल्या आवडीनुसार आपण घरी आपण लोणचं बनवू शकतो. तर आजचं आपलं जे हे लोणचं आहे अगदी कोरडं आहे, कमी तेलामध्ये भरपूर असा मसाला आणि छान टेस्टी असं आपण लोणचं करणार आहोत. तर पाहताच क्षणी अगदी तोंडाला पाणी सुटेल असं हे लोणचं आपलं तयार होतं. तर मार्केटमध्ये तेल जास्त असतं लोणच्याला. आजचं आपलं हे जे आहे अगदी कोरडं आहे. कोरडं असल्यामुळे काय होतं, लोणच्याच्या फोडींना मसाला लागतो आणि टेस्टी होतो.
नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी कमी मसाल्यामध्ये, त्याला साहित्यही जास्त लागत नाही आणि तेलसुद्धा आपण कमी प्रमाणात त्यामध्ये वापरणार आहोत. तरीसुद्धा आपण जे बाजारातून लोणचं आणतो त्याहीपेक्षा खूप टेस्टी, खूप छान चविष्ट. आपण जर हे ताटात एखादी फोड घेतली आणि जेवायला बसलो तर नक्कीच अर्धी पोळी किंवा अर्धी भाकरी जास्त जाईल. त्यामुळे तुम्ही नक्की हे लोणचं ट्राय करून पहा आणि कसं झालं मला ते सांगा. चला तर मग आपण कसं करायचं हे लोणचं ते पाहायचं. तर पहिल्यांदा मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या अगदी बघून क कडक घ्यायच्यात आणि आंबट असतील तरच घ्यायच्यात, म्हणजे लोणचं खूप छान होतं. तर कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्याच्या फोडी अडकित्याने करून घेतलेल्या आहेत आणि फोडी केल्यानंतर दोन किलो वजनी कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. तर त्यात आता एखादी अर्धी कोय जर राहिलेली असेल तर ती फोडीतून कोय बाजूला काढून घ्यायची आणि स्वच्छ असं कॉटनच्या कपड्याने आपल्याला ही फोड स्वच्छ करून घ्यायची, कारण अडकित्याने फोडताना कदाचित कचरा लागतो, त्यामुळे सगळ्या फोडी ज्या आहेत त्या आपण स्वच्छ करून घ्यायच्यात. तर एक एक करून आपण सगळ्या फोडी स्वच्छ करून घेऊयात. तर बघा तुम्ही किती पांढरी शुभ्र अशी फोड दिसतीये. तर हे लोणचं करताना खूप स्वच्छता राखायची, त्यामुळे लोणचं खराब होणार नाही लवकर आपलं. तर बघा सगळ्या फोडी स्वच्छ करून झालेल्या आहेत, एकही त्यामध्ये कोय उरलेली नाही किंवा कोयच्या पाठीमागे एक छोटासा पापुद्रा असतो तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे. आता याला आपण दोन पोह्याचे चमचे भरून हळद त्यामध्ये टाकायची आणि सगळ्या फोडींना आपण लावून घ्यायची. तर आता या हळद टाकल्या टाकल्यामुळं त्या त्याचा रंग बदलत नाही, म्हणजे काळ्या पडत नाहीत ह्या फोडी आणि अगदी छान कडक अशा राहतात, मऊ पडत नाहीत. तर आता आपण सगळ्या फोडींना हळद लावून घेऊयात. तर आता मी उलटण्याच्या साहाय्याने लावून घेते, पण त्यांनी जास्त सगळीकडे लागली जात नाही आहे.
तर बघा अशा पद्धतीने एकत्र करून बघूयात. तर मी हातानेच आता सगळीकडे त्याला लावून घेते. तर बघा मी हाताने सगळ्या फोडींना हळद लावून घेतलेली आहे. हाताने सर्व चोळून घेतलं आहे, म्हणजे सगळ्या फोडींना हळद ही लागली गेलेली आहे. तर आता मी ह्या कैऱ्या दुपारून आणल्यामुळं आपल्याला आता हे ऊन नाही आहे बाहेर, त्यामुळे आपण रात्रभर एका कॉटनच्या कपड्यावरती फॅनखाली ह्या फोडी पसरवून ठेवायच्यात. तर तुमच्याकडे जर कैऱ्या आणल्यानंतर ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये ठेवल्या तरी चालेल. तर आता मी रात्रभर हे फॅनखाली ठेवते, म्हणजे चांगल्या फोडी वाळल्या जातील. तर बघा आता हे रात्रभर फॅनखाली ठेवून आता दुसऱ्या दिवशी मी सकाळी दोन ते तीन तास उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेतलेले आहेत. तर बघा आता ही फोड अगदी कडक झालेली आहे, त्यातलं पाणी बरंचसं कमी झालेलं आहे आणि फोड एकदम कडक वाटते आहे. म्हणजेच आपलं लोणचं हे छान टिकतंसुद्धा, त्यामध्ये पाणी राहत नाही जास्त. तर आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर मी कढई तापायला ठेवली गॅसवर. तर बघा एक वाटी बडीशेप मी त्यामध्ये घातली, दोन चमचे जिरे घ्यायचे, एक ते दीड चमचा मेथी दाणे घ्यायचे, दोन वाट्या मोहरी घ्यायची. तुमच्याकडे मोहरीची डाळ जर असेल तर एक वाटी मोहरी आणि एक वाटी डाळ घेतली तरी चालेल. माझ्याकडे डाळ नव्हती, मी दोन वाट्या मोहरी घेतली. आणि आता हे आपल्याला अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर जास्त भाजायचं नाही, कारण करपलं जातं, मसालाही करपट होईल. तर अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे, थोडासा वास सुटेपर्यंत भाजायचं आहे. आता आपण त्यामध्ये लवंग आणि मिरी घालायची. तर बघा एक चमचा लवंग आणि एक चमचा मिरी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आता हे चांगलं भाजून झालेलं आहे, जास्त पण भाजायचं नाही, थोडासा वास सुटला की गॅस बंद करायचा आहे. तर बघा मी गॅस बंद करते आणि हे गार व्हायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊयात. तर आता एक पातेलं तापायला ठेवलं आहे. तर एक मोठे जो पळी असते भाजीची चमचा जो असतो, तर चार चमचे आपण तेल घ्यायचं आहे. तेल जास्त घालायचं नाही आहे. तर चार चमचे आपण तेल घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि हे चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे.
तर बघा हे तेल चांगलं तापलं आहे, मी गॅस बंद केला आहे. आता थोडंसं त्याचं तापमान कमी होऊ द्यायचं आहे आणि त्याचं तापमान आता कमी झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक एक करून मसाले घालून घ्यायचे. तर आता एक चमचा हिंग घालायचा आहे. तर चमच्याने ते हलवून घ्यायचं आहे कारण करपणार नाही. नंतर हळद घालायची आहे, दोन चमचे हळद घातली. नंतर तीन ते चार चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल तसं तुम्ही घालू शकता. आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हलवलं म्हणजे करपत नाहीत हे मसाले. आपण गॅस बंद केलेला आहे, थोडंसं तेल तेलाचं तापमान कमी केलेलं आहे आणि मग हे मसाले घातलेत. जास्त तापल्यानंतर मसाले घालू नका, लगेच करपले जातील, याची मात्र दक्षता घ्या, कारण करपल्यानंतर आपलं लोणचं चांगलं होणार नाही. आता हे सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात मसाल्याच्या आणि आता हे तेल पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तर बघा आता हे आपला हे भाजलेलं जे जिन्नस आहे ती चांगली थंड झाली, अगदी कुरकुरीत झालं आहे. त्यातलं पाणी असं हे झालेलं आहे, गरम होऊन कुरकुरीत असे हे मसाले आपले भाजले गेलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. तर बघा आपलं वाटून झालेलं आहे मिक्सरला, बघा जाडसर वाटलं आहे मी. जाता खाली मसाला हा आला की खूप छान लागतं. तर बघा आता या फोडी मी एका परातीत काढून घेतल्यात. तुम्ही एक मोठं पातेल्यात घेतला तरी चालेल. आणि एक वाटी किंवा अर्धी वाटी तुम्ही लसूण त्यामध्ये घ्यायचा आहे. लसूण त्यामध्ये जर आपण टाकला तर मुरल्यानंतर, लोणचं मुरल्यानंतर हा लसूणसुद्धा खूप छान लागतो. आता त्यावरती आपण बारीक केलेला मसाला जो आहे भाजलेला सगळं जिन्नस, तर ते त्यावरती टाकून घ्यायचं आहे. आणि एक वाटी मी जाड मीठ घेतलेलं आहे, तर ते थोडंसं मिक्सरला मी फिरवलं आहे. जास्तही बारीक करायचं नाही, दाताखाली एखादा बारीकसा मिठाचा खडा आला की लोणचं खूप छान लागतं, त्यामुळे बारीक मीठ वापरू नका, थोडंसं जाडसर मीठ वापरा आणि थोडं बारीक करा. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. फोडींना थोडाफार मसाला लागला जातो आणि मिक्स पण होतं. तर बघा आपल्या आजी करायच्या पहिल्या, तर त्यावेळेससुद्धा अगदी ह्या लोणच्याला खूप टेस्ट यायची. याला खारही म्हणतात, लोणच्याचा खार किंवा कोरडं लोणचं, सुकं लोणचं असंही म्हणतात. आता बघा हे तेल खूप आपलं अगदी थंड झालेलं आहे. गरम किंवा कोमट तुम्ही त्यामध्ये घालू नका, लोणचं टिकणार नाही. पूर्ण थंड झालेलं आहे आणि आता आपण ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
बघा त्याचा रंगसुद्धा लाल तिखट टाकल्यामुळे खूप छान दिसतोय. आपण तेल जर जास्त घातलं तर मसाला तेलामध्ये उतरतो आणि फोड अगदी कोरडी जशीच्या तशी राहते. पण हे तेल कमी आपण घातल्यामुळे फोडीला मसाला छान लागला जातो आणि छान चवदार असं आपलं लोणचं बनतं. तर आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. आता हे सगळं एकत्र करून झाल्यानंतर आपण तोपर्यंत एखादी काचेची बरणी किंवा चिणी मातीची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगली कोरडी करून घ्यायची आणि हे सगळं एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण भरून घ्यायचं आहे. आणि बरणीमध्ये भरल्यानंतर दहा ते पंधरा दिवस दररोज सकाळी आपण हलवून घ्यायचं आहे, लोणचं खालीवर करून घ्यायचं आहे. आणि पंधरा ते वीस दिवसानंतर हळूहळू छान असं मुरलं जातं लोणचं. बघा तुम्ही आता ही फोडीला छान असा मसाला लागलेला आहे. आत्ताच आपल्याला खावंसं वाटतंय पण लगेच खाण्यासाठी तयार झालेलं नाही हे लोणचं. आठ ते दहा दिवसाच्या पुढे हळूहळू आपल्याला खाण्यासाठी हे लोणचं तयार होतं. तर बघा अगदी छान दिसायलाही फोड खूप सुंदर दिसते. आणि पूर्वी आजी आपली माठामध्ये हे लोणचं ठेवायची, ते सुद्धा अगदी छान चविष्ट लागायचं, पण आता माठामध्ये घालत नाहीत. तुम्हाला जर आवडत असेल तर छोटासा माठ घेऊन तुम्ही त्यामध्ये सुद्धा घालू शकता. तर बघा आता आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊयात आणि नंतर बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर बघा हे लोणचं आपलं कशा पद्धतीने तयार झालं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून एकदा बघा आणि कसं झालं, कसं आवडलं की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच असे छान छान व्हिडिओ जेव्हा मी टाकेल ते तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि तुम्हाला पाहायला मिळेल. हो, पण हे पूर्ण लोणचं होईपर्यंत कोणतंही भांडं ओलं नाही पाहिजे किंवा पाण्याचा एकही थेंब त्यावर उडला नाही पाहिजे. म्हणजेच पाण्यापासून हे लोणचं थोडंसं लांब ठेवायचं. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.